रामकृष्ण हरी. हे बघा, संध्याकाळची वेळ, पाच वा साडेपाचची वेळ आहे. आम्ही आधी गोठ्या ल गोठ्यात आलो आणि मुक्त गोठ्यातून सगळ्या गाया इकडं आणल्या. त्यांना कुटी टाकली. त्या गाळ्या काळ्या गाईचं ते वासरू आहे, छान कालवड आहे. दोन गायांच्या धारा काढून झाल्या, तिसऱ्या गाईची आता धार काढायची होती. तिसऱ्या गाईची आता तिला तिच्यापाशी तिचे तिच्यापाशी बसलो आणि तिचे संपूर्ण मागचे दोन्ही पायांना भाला घातला आणि सड धुवून घेतले. बघा, मस्त गाई पाणवलेली आहे आणि दूध काढायचे आता सुरुवात केली. आम्ही दोघी मिळून सपा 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 दूध काढायला सुरुवात केली. दूध काढून आता त्या गाईची धार होस्तोपर्यंत बघा, अशी दोघी मिळून दूध काढलं की पटकनी दूध काढायचं होतं. आणि ह्या गायांना दोन माणसं लागतात, कारण की एक जण बसलं की गाई लगेच पानं चोरते. दिवसभर शेतात काम करून परत चार साडेचार वाजले की परत काही काम सोडून घरी यायचं, कारण की ह्या धारांचा टायमिंग होतो, धारा काढायला लागतात. ह्या का दूध धार काढून झालेली आहे ह्या गाईची, थोडंसं राहिलं आहे तेवढं काढून घ्यायचं. आणि परत भाला सोडला. आता तिसऱ्या तिस चौथ्या गाईची सुरुवात, चौथ्या गाईची धार काढायची. आणि तेवढं झालं की परत त्यांना धारा काढून आंबवण आधीच टाकलेले असतात आणि मुक्त गोठ्यात सोडून द्यायची. बघा, आता ही गाई मागच राहिली, हिला मी परत हुसकते. आता यांना मुक्त गोठ्यात परत सोडून द्यायच्या. आता त्यांचं झालं की परत आतमध्ये गोठ्यात हे का दूध हे काढलेलं आहे आणि इकडे ते वासराला पाजायला दूध तेवढं ठेवले, तेवढी बादली दोन कालवणीला लागते. आता इथं ही बाद बाटली भरते, तेवढी बाटली भरली की एका कालवडीला दूध पाजणार, ती संपूर्ण बादली त्या दोन कालवडींना पाजायला लागते. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करा, माझे व्हिडिओ बघत जा. तुम्ही कुठून बोलता ते बी मला सांगत जा. आणि ही मणी आहे ना, मणीलासुद्धा दूध लागतं. धारा काढीस तोपर्यंत मणीची खूप चुळबुळ चालू असते, सारखी ओरडत असते. हे बघा, आता हिलासुद्धा हिला दूध आता एवढं पाजणार की तिकडे त्या मुक्त गोठ्यात एक कालवड आहे, तिला बी पाजणार आहे.
खूप छान आहे आमची भैरवी. ही भैरवी असं वाटतं तिला किती मला दूध द्या. आणि मनी अजून मनीचं दूध आता संपत आलेलं आहे, मनी पितीच आहे. आणि मनी ही आमची मनी ही गोठ्यातच राहते, ती घरात नसती. आम्ही सगळे गोठ्यात गेलो की तीसुद्धा येते आमच्यापाशी, लगेच गायांच्या मागं येऊन वरडणार, कारण की आपण ओळखायचं की आता तिला भूक लागली. मग तिची वाटी धु धुवून टाकायची आणि तिला वाटीभर दूध द्यायचं. तेवढी वाटी ती पेली की अगदी शांत बसते. आता मी आता द अजून एक धार काढायची एका म्हशीची, तिला खायला टाकते बघा. तिला खायला टाकल्याशिवाय ती काय दार धारेपाशी बसून देणार नाही. आता तिला खायला टाकून तिच्या वासराला नेणार आहे. हे बघा, ही आमची काळी, आम्ही तिला काळी, माझ्या नातवाने तिचं नाव सोनी ठेवलं आहे. आता त्या सोनीला सोडायची आणि तिच्या आईकडे न्यायची. मग ती बी थोडी पेली की मग म्हैस बी पाणवते. म्हैस म्हणजे तिचं नाव आरती, आमच्या म्हशीचं नाव आरती. आरती न्यायची आणि तिला पाजायची. आता एक पाच मिनटं तिला पाजून द्यायची बघा, पिऊन द्यायचं आणि मग तिला बांधून टाकायची आरतीला, सोनीला. आणि आरतीची धार काढायला बसायचं, कारण की आरतीचं तेवढं खाऊन होस तोपर्यंत धार तर झालीच पाहिजे आपली. आणि आरती आता खूप स्पीडनी खाणार बघा, पटापट खाऊन घेणार आरती. आणि धार बी मी एकदम पटापटा काढणार की तिचं तेवढं आंबण होस्तवर माझी धार तर झालीच पाहिजे. दोन्ही पायांच्या खा कासाच्या खाली बादली ठेवायची आणि पटापट धार काढून घ्यायची की तोपर्यंत जोपर्यंत तिच्या पुढं खायला आहे तोपर्यंत ती हलणार नाही आणि काहीच नाही. अशी आमची संध्याकाळची वेळ असते. मग घरात आलं की तिथून पुढं घरातलं काम, इकडून तिकडून थोडीशी झोप नाही होत तर पुन्हा सकाळच्या पारी यायला लागतं, कारण की दिवसभर शेतात माणूस काम करूनही दमलेला असतं. की घरात यायला येता येता आम्हाला सात वाजतात. हे बघा, आता मी तिची धार काढते.
याच्यातलं दोन लिटर दूध तर घरीच लागतं, कारण की पोरांना बी लागतं आणि चहाला बी लागतं आणि दूध हे सगळ्यांनाच खूप आवडतं. हो का, धार झालेली आहे. आता मी बादली घेऊन जाते आणि सोनीला सोडून परत सोनीला तिच्या जाग्यावर नेऊन बांधते. सोनी अगदी आयटीत तिच्या जाग्यावर येते. हो का, धारा काढून झाल्यात. आता या बादल्या पुढं घेऊन जायचं घरात. चला मग.